त्याचप्रमाणे ज्याला प्रचंड निमंत्रण आहे, असे आमचे प्रचंड निमंत्रण या तालुक्यात नाही, अगदी या रायगड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा जाण्याची ज्यांची ख्याती आहे, असे आमचे अशोक कुटले, युट्यूबर बनवतात, फोटोग्राफर चांगले आहेत, त्यांना.
सर्व माझ्या हिंदू बांधवांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा काय देतो? चला चला चला, असते, चला चला. आम्ही चाललोय आता शाळेमध्ये. लेट झालं आहे आम्हालाच. आता प्रभात फेरी निघेल गावातून, त्याच्यानंतर मग ध्वजारोहण होईल शाळेत आणि ग्रामपंचायतीमध्ये. तर चला, आम्ही चाललोय. 7:30 वाजलेत आत्ता. हे आमची दिदू आली बघा. या पहिलंच पहिलंच वर्ष आहे आमचा. दिदू ये. हा ये. चला, आपल्या मराठी शाळेतून आता प्रभात फेरी निघणार आहे. रेडी झालेत. तनू, काय खिच्यात? खिच्यात काय आहे? हा डॅशिंग उमेदवार. जाशील ना चालत चालत गावात? हा, जाशील गावात चालत? बोला.
स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा, भारत माता की, भारत माता की जय! जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की.
बोल जोरात, स्वतंत्र दिनाचा बोल. चला, गावातून प्रभात फेरी निघली आमची. हा. तर माझ्या
ए, चला, चला. भारत माता की.
अरे मागं हो.
या ठिकाणी आपल्या प्रथेप्रमाणे जे विद्यार्थी चांगल्या गुणाने पास होतात आणि त्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण करतो. आणि म्हणून यावेळेला रिया विनेश पाटील इयत्ता 12वीमध्ये 87% गुण मिळाले तिला, जवळपास 90 टक्क्यापर्यंत गेलेली आहे. आणि तिचं आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून तिचं स्वागत करूया.
राहा, उभे राहा तिथे.
देंगे, सलामी दो. हाथ नीचे.
राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माता की! भारत माता की! वंदे! वंदे! स्वतंत्र भारताचा! स्वतंत्र भारताचा!
सावधान. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो ना, त्या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण सगळे आलात, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण या कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. गणनायक तेज.
भारत माता की!
सलामी दो.
जय हिंद.
हाथ नीचे.
भारत माता की! भारत माता की! वंदे! वंदे! स्वतंत्र भारताचा! स्वतंत्र भारताचा! इन्कलाब! इन्कलाब! जय जवान! जय जवान!
भोजन या ना पुढे.
घ्या इकडे.
आजोबा आहेत ना? ठीक आहे, नाही ते.
इकडे बघा समोर.
94% गुणांनी प्रथम आलेले आहे.
ये इकडे बघ.
कुमारी सोनम साके.
शासनाची प्रज्ञाशोध परीक्षा असते, अख्ख्या महाराष्ट्रात विद्यार्थी असतात आणि आपल्या शाळेतले पाच विद्यार्थी आम्ही बसवले होते. या परीक्षेचा निकाल जवळपास 50%च लागतो, कारण अख्ख्या महाराष्ट्राची परीक्षा असते. एक अभिमान तुमचा, आमचा, सगळ्यांचा एक अभिमान की आमचे पाचच्या पाच विद्यार्थी चांगले मेरिट लिस्टमध्ये आले आणि म्हणून त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करूया.
या परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थी कुमार फडके शिवम महेंद्र. कुमारी हुदारा.
हे इकडे बघ.
कुमारी आरोही रणजित खुटले.
बघ इकडे.
कुमारी चारुल सूरज फडके. प्रतीक हुदार ही MSc करत असताना आपल्या कॉलेजमध्ये प्रथम आलेली आहे.
महाराष्ट्र.
सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी की आपल्या या रायगड जिल्हा परिषद शाळेवर असणारे शिक्षक, माजी शिक्षक पुरुषोत्तमजी साळवी यांचे सुपुत्र, ज्यांनी आपल्या गावाला भेट दिली, श्री विजय पुरुषोत्तम साळवी, त्यांनी भेट दिली आणि आपल्या आई नंदादेवी मातेचं दर्शन घेतलं आणि या मंदिराच्या सुशोभीकरणाकरता तब्बल 1.25 लाख रुपये, 1,25,000 रुपये देणगी या ठिकाणी ग्रामस्थांकडे सुपूर्द केली. त्यांचं संपूर्ण ग्रामस्थ मंडळ नांदगाव यांच्या वतीनं आपण एकदा टाळ्या वाजवून आभार मानूया आणि नक्कीच त्यांना या नवरात्र उत्सवात यावर्षी ज्या दिवशी फॅन्सी ड्रेस, आपला ट्रॅडिशनल ड्रेसचा कॉम्पिटिशन असतो, त्या दिवशी आमंत्रित करूया आणि यथोचित त्यांचा सन्मान आपण करूया. धन्यवाद.
बोलते, देववाणी बोलते मात्र. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. देववाणी आहे, संस्कृतवाणी आहे, पण मराठी पण मी तुम्हाला सांगते. प्राणी मात्र या जगती व्हावा सर्व सुखी आणि निरोगी, सर्वांचे शुभ व्हावे देवा, कोणी दुःखी दिसू नये. कारण दुःखी दिसले की आपल्याला दुःख होतं. ते सर्वांनी सुखी व्हावे, सर्वांनी समाधानी राहावे, सर्वांनी परोपकाराची भावना ठेवावी, स्वच्छतेची आवड असावी आणि आपला अभ्यास आपण चांगला करावा. ज्या ज्या क्षेत्रात आहात, विद्यार्थी अभ्यास करतील, काही नोकरीवर असतील, काही उद्योगधंदा करतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिक राहा की ज्याच्यामुळे आमचा ध्वज हा कायम उंच राहील. वंदे मातरम. बोला, वंदे. शाबास, धन्यवाद.
वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्याकडून वह्या वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी शासनाने एक धोरण दिलं होतं की लोकवर्गणीतून लोकसभागृहातून मुलांना मिष्टान्न जेवण द्या आणि आता जेवण आम्हाला संजय भगत यांनी संपूर्ण मुलांना गोड जेवण या ठिकाणी केलेलं आहे. बलवंत राघव उद्दार, नरेश अर्जुन कुडले, निखिल कुडले, शिवलिंग शिव कुडले, नंतर सन्मान्य त्र्यंबकी कुडले, त्याचप्रमाणे बळीराम बाबा भगत आणि ध्रुविका विशाल कुडले यांच्याकडून मारुती कुडले यांच्या स्मरणार्थ चॉकलेट दिलेले आहेत. सगळ्यांचं मनपूर्वक एकदा आभार मानतो आणि थोडासा एक महत्त्वाचा विषय बोलतोय. या ठिकाणी मित्र, मला या ठिकाणी शाळेत 6 वर्ष होत आहे. 6 वर्षात आलेले अनुभव खूप चांगल्या प्रकारचे आहेत, पण चांगल्याच्या मागे बघा, हे नाण्याला दोन बाजू असतात, एक छाप असतो, एक काट असतो. छापा पडला आपण आनंदी होतो आणि काट पडला आपण नाराज होतो. हे असं ठरलेलं असतं आपलं. याचं कारण असं मी सांगतो, या ठिकाणी आपला दाखले, मला अभिमान आहे, मी या केंद्रामध्ये 10 शाळांचं नेतृत्व करतो. त्या 10 शाळा माझ्या नेतृत्वाखाली चालतात. पण जेव्हा जात पडताळणी हा विषय येतो, हा जात पडताळणी कशासाठी करतात? जेव्हा माणूस उच्च शिक्षणासाठी जातो तेव्हा जात पडताळणी होते. आणि मला आज स्वाभिमानाने सांगतोय की या वर्षात मी 21 जात पडताळणी प्रकरण पूर्ण केली, आपले 21 दाखले दिलेत लोकांना. परंतु एक सांगतो मित्र, एक काळजी वाटते, ज्याची काही नोंद मिळत नाही मग ते हताश येऊन बसतात. तर आम्ही इथे शाळेत होतो, आमची नोंदच पाहिजे. कारण ती जात पडताळणी अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. माझी या नांदगावमध्ये मी जेव्हा केंद्राचा विषय सांगितला की माझी 21 जात पडताळणी, म्हणजे 21 पोरं माझी इंजिनियर असतील, डॉक्टरकडे गेले असतील, म्हणजे गावात माझ्या कितीतरी शिक्षणाचे कितीतरी पटीने शिक्षण वाढलेलं आहे. आणि म्हणून मी एक विनंती करतो तुम्हाला की मागच्या शिक्षकांना मी दोष देत नाही, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, ते केलं नाही त्यांनी. जे जे दाखला होते ते दाखल्याचं त्यांना स्कॅनिंग करायला लागतं आणि त्याचं ते पूर्तता करावी लागते. त्यांनी ते केलं आणि 1975 ते 80 85 हे दाखलेच मिळत नाही शाळेत, दाखलेच मिळत नाही. त्याचे तुकडे तुकडे झालेले आहेत. ते स्कॅनिंग केलं असतं त्यांनी तर ते आज आपल्या दाखले उपलब्ध झाले असते. कधी कधी 40चे दाखले भेटतात, 45चे दाखले भेटतात, मध्ये 50चे दाखले मिळत नाही. एक प्रामाणिकपणे सांगतो, नंदादेवी शपथ घेऊन सांगतो की जे दाखले असतील मी आता लपून कधी ठेवणार नाही. दिवसाचा रात्र करीन पण दाखला पूर्ण करीन. तुमच्या मुलाचं शिक्षण, तो मुलगा माझा भाऊ असेल, माझी बहीण असेल, माझी कोणताही असेल, हे मला माझी जाणीव आहे. आणि म्हणून तुम्ही केलेलं सहकार्य हे असंच नेहमी राहावं ही तुमच्याजवळ सदैव प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. तुम्ही हातात ठेवा.
कैलासवासी विनोद मारुती खुटले यांच्या स्मरणार्थ ध्रुविका विशाल खुटले यांच्याकडून शाळेसाठी 5000 रुपये रोख रक्कम दिलेली आहे आणि तसेच खाऊ वाटप त्यांनी दिलेलं आहे. तर नक्कीच विनोद मारुती खुटले यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी यासाठी हे दान केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे उभं राहून बोलण्याची संधी मिळते ही माझ्यासाठी, आम्हा सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. First of all, I want to thank everyone for this honour. Our village, Nandgaon, has such a beautiful tradition. ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या मुलांनी चांगले पर्सेंटेज मिळवले त्यांचा सन्मान केला जातो. करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
सगळ्यात आधी तर मी सगळ्यांचे आभार मानते. मला इथे तुम्ही मंचावर दोन शब्द बोलण्याची अपॉर्च्युनिटी दिली, तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि माझे आई बाबा सुद्धा, त्यांनी सुद्धा मला ऑलवेज सपोर्ट केला माझ्या जर्नीमध्ये. दहावीत सुद्धा माझे टीचर्स असतील, म्हणजे माझ्या दहावीच्या क्लास टीचर दीपाली गोसावी मॅडम, आमचे क्लासचे दादा रमेश फडके सर यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला, गाईड केलं. आम्ही जर कधी डिमोटिवेटेड झालो तर त्यांनी आम्हाला ऑलवेज मोटिवेट केलं. त्यांच्यासाठी त्यांचे सुद्धा thank you. आणि मला अजून पुढे जायचं आहे, त्यामुळे तुमचा सपोर्ट असाच राहू दे. आणि तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की मी माझा अभ्यास कसा केला, तर कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात कन्सिस्टंट असाल, अभ्यासात कन्सिस्टंट असाल, तर तुम्ही कोणतंही यश असं मिळवू शकता. तर thank you. आणि तुम्ही सुद्धा पुढे असं झेंडा फडकवण्यासाठी पुढे जा.
नांदगावचा नाव दरारा पंचक्रोशीमध्ये आपण नेहमीच ऐकतो, कुठेही गेलो तरी की तुमचं गाव म्हणजे डेंजर गाव आहे. मात्र या डेंजर गावामध्ये सुद्धा रात्री अपरात्री चोर डाकू घुसण्याची हिंमत करत आहेत. सलग तीन चोऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्यानंतर आपल्या गावातील तरुणांनी या ठिकाणी शपथ घेतली की आता यापुढे नांदगावमध्ये येण्याची कोणाची हिंमत होणार नाही. तर रोज रात्रीचा जागता पहारा आपल्या गावातील तरुणांचे वेगवेगळे जे ग्रुप आहेत त्या ठिकाणी रात्री 12 ते 4 दररोज जागून या ठिकाणी गाव कसं सुरक्षित राहील यासाठी प्रयत्न करत आहे. त्या तरुणांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. आणि यानंतर लगेच एक रेकॉर्ड गीतावर डान्स होईल.
Good morning, everyone. Respected principal, teacher, parents, and all my dear friends. My name is Parth. Today is 15th August and we are celebrating Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. Independence
असं जर आपलं वागणं असेल तर नक्कीच आपलं गाव सुजलाम सुफलाम होण्यास वेळ लागणार नाही. आम्हाला आता
तुम्ही या ठिकाणी, मी सगळ्यांचा नामोल्लेख करायला खूप वेळ जाईल. तुमचं या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही इथे आलात, एवढा बहुमूल्य वेळ दिलात, पण देशासाठी वेळ देण्याची एक प्रयत्न आपली जी वृत्ती आहे त्या नांदगावमधून शिकावे असं मला नेहमीच वाटतंय. तर माझी सातवी ते आठवी शाळा आहे, मी पहिल्यापासून बोलतोय. त्याचप्रमाणे मला मगाशीच म्हटलंय की या ठिकाणी शिक्षणाची द्वारं ही नेहमी उघडी झाली पाहिजेत. आणि मला वाटतंय की फडके हा शिक्षणाची द्वारं आपली उघडी करतो, या गावासाठी क्लासेस घेतो आणि 10वीच्या मुलांना चांगले गुण मिळतात, त्याचे सुद्धा मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे हे आवाज देण्याचं काम मला विजय फडकेंना मी म्हटलं की उद्या आता ही ठेवा, उद्या आपला कार्यक्रम आहे, तर रात्रीच स्पीकर आतमध्ये येतो, तर कुठला पैसा नाही, कुठला मोबदला नाही, किती लाईट लावा, किती स्पीकर लावा, तर विजयदादांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्याला प्रचंड निमंत्रण आहे, असे आमचे प्रचंड निमंत्रण ह्या तालुक्यात नाही, अगदी ह्या रायगड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा जाण्याची त्यांची ख्याती आहे. असे आमचे अशोक कुटले युट्यूबर बनवतात, फोटोग्राफर चांगले आहेत, त्यांना खूप मोठं निमंत्रण असतं. अगदी जर निमंत्रण तरी पण माझी गावातली शाळा आहे, माझं गाव आहे, याची एक हे लागून मनाची एक ठाम भूमिका दाखवून ते आपल्या कार्यक्रमामध्ये नेहमी प्रसारण हे अख्ख्या महाराष्ट्रभर करतात आणि त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. माझ्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष त्यांचे सुद्धा आभार मानतो. ग्रामसेवक, ते ग्रामविकास अधिकारी, पण थोडासा हात सैल करा थोडासा, आता काहीतरी त्याला काय सैल करत नाही साहेब, तर सैल करा हात. तर तुमचं सुद्धा मनापासून आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी अतिशय चांगल्या प्रकारचं यावर्षी आपलं स्वतंत्र काम चांगलं केलेलं आहे. सकाळी 7 वाजता ते हजर झालेले आहेत, तर त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आमचे शेतकरी झाला, त्यांनी गेल्या वर्षी आम्हाला हे दिली होती, I card दिली होती. यावर्षी पण तुमच्याकडून अपेक्षा करतो की नवीन जर मुलं आले, आपल्याला I card लागतील. तुमचं सुद्धा मनापासून आभार मानतो. तुम्ही I card द्या ना, नाही नाही चालेल. तर तुमचं पण मनापासून आभार. या ठिकाणी आमच्या सगळे जे सगळ्यांचे, आमचे सगळे ओळखीचे वाटतात चेहरे, तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
घे.
हात खाली, नंतर वरती.